आपल्या गावात कुस्ती व्हावी आता दैनशिर भाई यांनी सांगितलं कुस्ती होती त्या वर्षी आमच्या पाऊस पडला मी होतो की हा गावात मैदान होत तवा हा दोन हजार एकोणीस वारकडे आणि धारकरे एकत्र आले की इतिहास करतो डोक्याने समाजाला ज्ञानी करतात ते संत या संतांच्या भूमीमध्ये आज झरकते खर का वारकरी संप्रदायाची परंपरा जपणार हे मुंडवा गाव हे मुंडवा ग्रामस्थ पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराज केसरी आत या पृथ्वीराज पटेल महाराज केसरी आत या चला दो पहलवान सिकंदर सिंह पहलवान कुश्ती करा बंटी कुमार ने चाहिए, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए हट हाँ कर नहीं मरना चलिए पहलवान सिकंदर से का बहुत बड़ा नाम है इस मिट्टी में कुश्ती पंडित कुमार चाणक्य आणि बुद्धिमान तो पहिलवान असतो बुद्धीच्या बराच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती दोन वाह वा खरा की टाळ्या जरा खऱ्या अर्थाने अध्यात्म आणि कुस्ती याची सांगड घालणारा गावचा बरोबर आणि दहा एप्रिल पासून दहा जून पर्यंत मुंडवागाव तालमीचा तालमी मोफत कुस्ती प्रशिक्षण शिबिर आहे आजपासून प्रेरणा घेऊन जाणार आपली पूर्ण तालमीत कॅम्पला पाठवा एक रुपयाचा खर्च नाही कॅम्पला स्वतःच्या पदर खिच्यातून भैया गायकवाड खर्च करते ta -da!